नमस्कार मित्रांनो, सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये लोक पाणी कमीत कमी पिलं जातं आणि कमी पाण्याच्यामुळं आपली पोटसफाईची क्रिया व्यवस्थित होत नाही. तर मित्रांनो, आपणाला आमच्या योगाच्यामध्ये काही क्रिया आहे का किंवा काही उपाय आहे का, तर निश्चितप्रमाणे आहे. तर मित्रांनो, पोट साफ होण्यासाठी किंवा मूळव्याध होऊ नये, पोट साफ न झाल्यामुळं काय होतं तर मूळव्याध बी होतं आणि पोट साफ न झाल्यामुळं काय होतं, आपली संपूर्ण शरीराची शरीराची रचना किंवा पोट चिडचिडापणा येतो, राग येतो, कुठलंही काम होत नाही, दिवसभर कुठलंही काम करा अजिबात कामावर आपलं लक्ष लागत नाही. त्यामुळं पोट साफ होणं हे गरजेचं आहे. तर पोट साफ होण्यासाठी आपणाला काही क्रिया करायची आहे. तर त्या काही क्रिया अशा आहेत की सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी प्यायचं आहे, थोडासा लिंबू वरून टाकायचा आहे आणि ज्यांना बी पी नाही त्यांनी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तर चिमूटभर मीठ आणि लिंबू आणि कोमट पाणी घेतलं तर पोट सफायला मदत होते. तर मित्रांनो, हे आपल्याला रोजच करायचं, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, हे कोमट पाण्याचं. पण मित्रांनो, काय काय लोकांना खूप खूप दिवस होतात की त्यांना पोटच साफ होत नाही, मग ते डॉक्टरकडे जातात, चूर्ण खातात, सगळे काही क्रिया करतात, तरी त्यांना पोट साफ होत नाही. तर आपल्या योगामध्ये ज्या क्रिया आहेत ती क्रिया मी आज तुम्हाला सांगतो. तर ही क्रिया अशी आहे की घरातलं साजूक तूप घ्यायचं आहे, संध्याकाळी झोपताना ते प्यायचं आहे. सा साजूक तूप संध्याकाळी झोपताना कोमट पाण्याबरोबर प्यायचं आहे. जसं आपण एरंडेल तेल तेल पितो तसंच हे तूप प्यायचं आहे. जर तर ते किती प्रमाणात घ्यायचं, एक चमचा किंवा दोन चमचे. तर तूप प्यायल्यानं चरबी वाढत नाही, तूप प्यायल्यानं पोटाला वंगण होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, तूप प्यायचं आहे आणि पोटाच्या आतड्यांना वंगण करायचं आहे. दुसरी क्रिया अशी आहे की आपण आपलं करंगळीच्या शेजारचं जे बोट आहे ते करंगळीच्या शेजारच्या बोटाला साजूक तूप लावायचं आणि आपल्या गुदास्थानमध्ये आत टाकून द्यायचं. गुदास्थानमध्ये आत टाकल्यानंतर ते चारी बाजूनी दाबायचं, चारी पाचही बाजूनी दाबायचे आणि आतल्या साईडला कमीत कमी दोन अडीच इंचपर्यंत आत गेलं पाहिजे. जसं आपण सायकल जसं आपण सायकल ज्यावेळी ऑइलिंग करतो त्याच वेळी ती चालते. जर अशीच पडून सायकल राहिली तर ती सायकल गंजून जाते. ही आपलं पोट किंवा आपलं गुदास्थान हे एक आपल्या शरीराचा एक अतिमहत्त्वाचा पार्ट आहे. तो अतिमहत्त्वाचा पार्ट आपल्याला शाबूत ठेवायचा आहे आणि त्यासाठी काय करायचं, तूप घ्यायचं आणि आपल्या गुदास्थानाला आतल्या बाजूने लावायचं. गुदास्थानाला आतल्या बाजूने लावल्यानंतर त्या भागाला वंगण होतं आणि तो भाग स्मूथ होतो. पोटातले गॅसेस निघून जातात. पोट सफायला उत्तम, मूळव्याध होणार नाही. तर मित्रांनो, हा जो अभ्यास आहे त्याला ह्या अभ्यासाला योगाच्या भाषेत गणेशी क्रिया म्हणतात. ही योगामधलंच नाव आहे. तर ही गणेशी क्रिया तुम्ही जर तुम्ही जर रोज करत असाल तर तुम्हाला मूळव्याध होणार नाही आणि झाला असेल तर ते कमी होईल. आणि ज्यांना मूळव्याध नाही, पोट सफाईचा काही प्रॉब्लेम नाही, तर अशा लोकांनी आठवड्यातून एकदा दोनदा जरी हे केलं तरी तुमचं पोट साफ होईल. तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.